आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित विठ्ठला नर्सिंग कॉलेज, परभणी. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची बदली झाली असून नूतन जिल्हाधिकारी म्हणून संजय चव्हाण यांची आज नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत सामान्य प्रशासन विभागाचे सहसचिव सुभाष उमराणीकर यांनी आदेश जारी केले आहेत. संजय चव्हाण हे मुद्रांक शुल्क विभागाचे अतिरिक्त नियंत्रक म्हणून मुंबई इथं कार्यरत आहेत. त्यांची परभणीच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्यांच्या ठिकाणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची बदली करण्यात आली. परभणीचे जिल्हाधिकारी म्हणून संजय चव्हाण यांनी तात्काळ पदभार स्वीकारावा असे आदेश या नियुक्तीपत्रात देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या निर्घृण खून प्रकरणातील खरा सूत्रधार शोधावा अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जिल्हा शाखेनं आज जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. दाभोळकर यांच्या निर्घृण खुनाला 12 वर्षे पूर्ण होत आली आहेत, परंतु खुनामागचा सूत्रधार अजूनही मोकाटच आहे. शासन स्तरावर त्या सूत्रधारांना पकडण्याकरिता कोणत्याही हालचाली सुरू झालेल्या नाहीत अशी खंत या समितीचे डॉक्टर सुनील जाधव, प्रल्हाद मोरे, यशवंत कसबे, मुंजाजी कांबळे, चंद्रकांत गांगुर्डे, माणिक लिंगायत, मुखीद खान, जगदीश नाईक आदींनी निवेदनातून केली आहे. शालेय शिक्षण विभागानं शाळांमधील नियुक्त शिक्षकांना मान्यता दिलेल्या असताना त्यांच्या कागदपत्राची मागणी केली आहे. त्यासाठी शिक्षकांचा पगारही थांबवण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. शिक्षण संचालकांनी काढलेला आदेश मागे घेण्याची मागणी करत असतानाच तुम्हीच मान्यता दिलेली असून तुमच्या कार्यालयातही संबंधित कागदपत्र उपलब्ध आहेत, त्यामुळं शिक्षकांकडून त्याची कागदपत्र मागून त्यांना वेठीस धरू नका अशी मागणी मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे यांनी शालेय शिक्षण संचालकाकडे निवेदनाद्वारे केली आहे.
पाथरी तालुक्यातल्या दिव्यांग व निराधार यांचं मानधन मागील 8 ते 9 महिन्यापासून झालेलं नाही. तसंच मानधनासाठी मोठ्या प्रमाणावर अडवणूक केली जाते. पाथरी तहसील कार्यालयाकडून दिव्यांगांचं व निराधारांचं मानधन प्रस्ताव मंजूर करण्यासाठी दलालामार्फत जावं लागतं व अनेक महिन्यापासून निराधार व दिव्यांगांचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. अशा प्रकारची तक्रार घेऊन प्रहार जनशक्तीच्या पदाधिकाऱ्यांनी 14 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली होती. जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेल्या चर्चेनंतर पाथरी तहसीलदार व प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी यांची संयुक्त बैठक घेण्याचं ठरलं होतं. त्यानंतर 20 ऑगस्ट रोजी तहसीलदार पाथरी व प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, दीपक खुडे व इतर पदाधिकाऱ्यांसह दिव्यांग आणि निराधार यांची संयुक्त बैठक तहसीलदार यांच्या दालनामध्ये पार पडली आहे.
2 दिवसापूर्वी परभणीचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आम्ही एक तक्रार केली होती की पाथरीमध्ये दिव्यांग असतील, निराधार असतील, यांच्या पगारीसाठी त्रास होतो, त्यांच्या फाईलला डावललं जातं, पैसे मागितले जातात, एजंटामार्फत काम केलं जातं आणि त्रुट्या काढल्या जातात आणि ज्या त्रुट्या काढल्या त्या त्रुट्या न मागवता नव्याने फाईल करण्यासाठी आग्रह केला जातो आणि ज्या दिव्यांगाचे तात्पुरत्या स्वरूपात प्रमाणपत्र आहे ते नाकारण्यात येत आहेत आणि त्यांना परमनंट करण्यासाठी वेळ दिला जात नाही. या अशा अनेक तक्रारी होत्या. त्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी पाथरी तहसीलदार यांना तात्काळ बैठक घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगितलं. आज आमचे पाथरीच्या तहसीलदारांसोबत चर्चा झाली, चर्चा पॉझिटिव्ह होती. प्रशासनामध्ये काही चुका आहेत आणि काही प्रशासनातले कर्मचारी चुकीच्या पद्धतीने वागतायत ही गोष्ट त्यांनी मान्य केली. म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षानं ज्या ज्या तक्रारी केल्या होत्या त्या सगळ्या तक्रारीमध्ये तथ्य आढळून आलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही प्रशासकीय पातळीवर होणाऱ्या चुका सुधारू आणि जी महिन्याला जे निराधारांची किंवा संजय गांधी योजनेतल्या ज्या लाभार्थ्यांचे नावं फायनल करण्यासाठी किंवा त्याचं सिलेक्शन करण्यासाठी जी बैठक घेतली जाते ती दर महिन्याला घेणं अपेक्षित असतानाही 2-2 3-3 महिन्या बैठका घेतल्या जात नाहीत. ही पण गंभीर बाब आहे. आम्ही ते देखील त्यांना सांगितलं. ते म्हणजे यानंतर महिन्याच्या महिन्याला बैठक घेतली जातील आणि जर दिव्यांगांना आणि निराधारांना जर यावेळेला यानंतर पगारासाठी त्रास झाला किंवा त्यांना जर पैसे मिळण्यासाठी किंवा त्यांच्या फायलीला अडवणूक झाली तर प्रहार जनशक्ती पक्ष आपल्या पद्धतीने कारवाई करते. आज आम्ही नियमानुसार एक लोकशाही पद्धतीने निवेदन देऊन चर्चा केली आहे. जर आजही जर तहसील पाथरी जर सुधारण्याच्या मनस्थितीत नसेल तर त्यांना कोंडून कार्यालयामध्ये बंद करण्याची देखील आमची मानसिकता आहे. पण आज आमची विनंती एवढीच आहे की प्रशासनानं आज याविषयी पॉझिटिव्ह निर्णय घेऊन काम करावं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्यापासून काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय कार्यकर्त्यांची प्रवेशासाठी फळी उभी राहत असल्याचं चित्र सध्या जिल्ह्यात दिसून येत आहे. पेडगाव येथील ग्रामपंचायत सदस्य शेख मोबीन, शेख करीम यांच्यासहित शेख साजिद, अबुजर खान, सय्यद रसूल, शेख जावेद, सय्यद सलीम, सय्यद लुकमान यांच्यासहित अनेकांनी बाबाजानी दुर्राणी यांच्या उपस्थितीमध्ये आज 20 ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रवेश केल्याबद्दल आमदार दुर्राणी यांनी सर्वांचं स्वागत करून त्यांचा सत्कार केला आहे. परभणीसारख्या संवेदनशील आणि मागास जिल्ह्यात सातत्यानं उच्चपदस्थ अधिकारीपदी प्रमोटी अधिकारी येऊ लागले आहेत. त्यामुळं हा जिल्हा विकासापासून सातत्यानं दूर राहू लागला आहे. या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरिता राज्य सरकारनं जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त व पोलीस अधीक्षक या पदावर थेट IAS IPS असणाऱ्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांनी बुधवारी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. परभणी जिल्हा बढती आणि नियुक्तीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांकरता भ्रष्टाचाराचं कुरण निर्माण झालंय असं देखील जाधव यांनी नमूद केलं. निवेदनावर इरफान जामीनदार, शुद्धोधन भालेराव, वैजनाथ देवकते, सुदर्शन कदम आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव जवळील टाकळवाडी येथील संतप्त ग्रामस्थांनी रस्त्याच्या मागणीकडे लोकप्रतिनिधीसह प्रशासनानं सुरू केलेल्या अक्षम्य दुर्लक्षपणाच्या निषेधार्थ बुधवारी सकाळी तिरडे यात्रा काढली. गावाकडे ये जा करण्याकरिता रस्ता उपलब्ध नसल्यानं वर्षानुवर्षापासून या ग्रामस्थांचे अक्षरशः हाल होत आहेत. होणारे हाल लोकप्रतिनिधीसह प्रशासनाच्या निदर्शनास येईनासे झाले. त्यामुळंच टाकळवाडीकरांचा संयम सुटला असून आज 20 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता या ग्रामस्थांनी टाकळवाडी ते पांगरी फाटा या 1.5 किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर हलगीच्या आवाजावर तिरडी यात्रा काढली. बोंबाबोंब मारून प्रशासनाचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला, तर तिरडीचं दहन देखील करण्यात आले. या संतप्त ग्रामस्थांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. परभणीचे जिल्हाधिकारी म्हणून संजय सिंह चव्हाण यांची नियुक्ती झाल्याबद्दल जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी त्यांचं मुंबईत स्वागत केलं. मुंबई येथील मुद्रांक शुल्क विभागातील अतिरिक्त नियंत्रक संजय सिंह चव्हाण यांनी सामान्य प्रशासन विभागानं बुधवारी एका आदेशाद्वारे परभणीचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती केली. पाठोपाठ तातडीनं जिल्हाधिकारी या पदाचा पदभार स्वीकारावा असे देखील स्पष्ट निर्देश दिले. नूतन जिल्हाधिकारी चव्हाण यांनी लगेचच जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची मुंबईत भेट घेतली. त्यावेळी त्यांचं पालकमंत्री साकोरे यांनी स्वागत केलं. सेलू तालुक्यातल्या राजेवाडी येथील पुलावरील पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या दोघा मोटरसायकल स्वारांपैकी मारुती हरकळ राहणार वालूर यांचा मृतदेह बुधवारी सकाळी 9च्या सुमाराला डुकरा कवडधन शिवारात आढळून आला आहे. लोअर दुधना प्रकल्पातून दुधना नदीच्या पात्रात पाणी सोडल्या जात असून त्यामुळे दुधना नदीला मोठा पूर आला आहे. राजेवाडी येथील पुलावरून पुराचं पाणी धोकादायक पद्धतीने वाहत आहे. असं असतानाही या दुचाकीस्वारांनी त्या पुराच्या पाण्यातून पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये ते दोघंही जण वाहून गेले. प्रत्यक्षदर्शींनी त्या दोघांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे प्रयत्न फोल ठरले.
तर महसूल व पोलीस व आपत्कालीन विभागातील पथकानं मंगळवारी रात्रीपर्यंत शोध मोहीम सुरू ठेवली. नदी काठावरील दुतर्फा गावांमधील ग्रामस्थांनी सुद्धा प्रयत्नांची पराकाष्ठा केली. उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी, तहसीलदार व कर्मचारी शोध मोहिमेवर नजर ठेवून होती. आज दुपारी 4 वाजेपर्यंत छबुराव जावळे यांचा शोध सुरूच होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करावी, असे स्पष्ट निर्देश ग्रामविकास विभागाचे कक्ष अधिकारी नितीन पवार यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे दिले आहेत. या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार अधिकारी कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरिक सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करावा, असे निर्देश देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र ज्ञान मंडळ मर्यादित MKCLचा 25वा स्थापना दिन पुणे इथं 20 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. पाथरी येथील अक्षय कॉम्प्युटर्स या ठिकाणी हा प्रक्षेपण सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून वनाधिकारी पांडुरंग कोले, मध्यवर्ती बँकेचे आतिश चव्हाण, पालक चव्हाण तसंच अक्षय कॉम्प्युटरचे संचालक तुकाराम पोळ आणि शिवकन्या पोळ यांची उपस्थिती होती. बनावट व बोगस प्रमाणपत्र दाखल करून राखीव कोट्यात प्रवेश घेत शासनाची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणात न्यायालयानं आरोपीला 2016 मध्ये शिक्षा सुनावली होती. याविरोधात आरोपीनं अपील दाखल केलं. सदर अपील फेटाळून लावत न्यायालयानं आरोपीची शिक्षा कायम ठेवली आहे. तदर्थ जिल्हा न्यायालयानं 19 ऑगस्ट रोजी याबाबतचा निर्णय दिला आहे आणि या आरोपीची रवानगी कारागृहात करण्यात आली आहे. शिवलिंग मुस्तापुरे यानं डीएड शिक्षणासाठी डोंगरी प्रमाणपत्र दाखल करून आरक्षित कोट्यामध्ये प्रवेश घेतला, परंतु तत्कालीन लक्ष्मण पासलवाड यांनी आरोपीने दिलेल्या डोंगरी प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी बीडीओ पंचायत समिती किनवट यांना माहिती विचारली. संबंधितांनी सदर प्रमाणपत्र त्यांच्या कार्यालयातून निर्गमित झालेले नाही असं सांगितलं. त्यावरून फिर्यादी लक्ष्मण पासलवाड यांनी 9 मे 2005 रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तर 21 डिसेंबर 2016 रोजी आरोपीला दोषी ठरवून सक्त मजुरी आणि दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली होती. तर आरोपीनं जिल्हा सत्र न्यायालयात अपील दाखल केलं. तदर्थ जिल्हा न्यायालय कोर्ट क्रमांक 1 जी जी भरणे यांनी आरोपीचा अपील नामंजूर करत त्याची रवानगी कारागृहात केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गेल्या 6-8 दिवसापासून सर्व तालुक्यात अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात असं नुकसान झालं असून शेतकऱ्यांकडील जनावरही मोठ्या प्रमाणात दगावली आहेत. या स्थितीत प्रशासनानं तातडीने पंचनामे पूर्ण करावेत आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भगवान शिंदे, केशव आरमळ, शेख जाफर, अनंत चव्हाण, करण बोबडे, अशोक चोखट, संजय सोळंके, अंकुश मोरे, भारत फुके, पंडित भोसले, बालासाहेब मुलगीर, वैजनाथ सोळंके आदींनी केली आहे. भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकारी व कर्मचाऱ्यांना सद्भावना दिनाची प्रतिज्ञा दिली. प्रारंभी जिल्हाधिकारी गावडे यांनी राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राजीव गांधी यांची जयंती सद्भावना दिन म्हणून साजरी करण्यात येते. या कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, तहसीलदार रामदास कोलगणे, नायब तहसीलदार शीतल कछवे, प्रशांत वाकोडकर, मिलिंद शिंगारे, नानासाहेब भेंडेकर यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित. सह्याद्री कॅमेरा अँड ॲक्सेसरीज आयोजित कार्यगौरव पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. शहरातल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये पार पडलेल्या गौरव सोहळ्यामध्ये मुख्य मार्गदर्शक म्हणून नांदेडचे प्रसिद्ध सिनेमॅटिक व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफर RM Surve यांनी परभणी जिल्ह्यातल्या सर्व फोटोग्राफर बंधू भगिनींना मार्गदर्शन केलं. यावेळी कल्पना ठमके, श्यामबाला भुजबळ, कविता काळे, कोमल भिसे, अलका गमे यांना सर्व मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारित करण्यात आलं. सेलू तालुक्यातल्या राजावाडी येथील दुधना नदी पुलाला संरक्षण कठडे बसवावेत व नवीन पूल प्रस्तावित करण्यात यावा यासाठी आज निवेदन देण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभाग सेलूच्या उपअभियंता यांना हे निवेदन देण्यात आले. राजवाडीच्या दुधना नदीवरील पूल खूप जुना व खुजा आहे, तसंच पुलाला संरक्षण कठडे पण नाहीत. त्यामुळं काल नदीच्या पुरात आलेल्या पाण्यामध्ये दोघंजण वाहून गेले. संरक्षण कठडे असते तर कदाचित ते वाचले असते. यापुढे अशा घटना घडू नयेत म्हणून तात्काळ या पुलावर संरक्षण कठडे बसवण्यात यावेत व या पुलाची उंची वाढवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर अक्षय सोळंके, रामेश्वर वाघमारे, परमेश्वर आवटे, वैभव मोरे, अनंता सूर्यवंशी, गणेश शेवाळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणीतल्या मराठवाडा प्राथमिक शाळेत गोकुळाष्टमी व दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्या समितीचे सहसचिव व मराठवाडा हायस्कूलचे मुख्याध्यापक आनंद पांडे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जयश्री कालानी, सुनीता तालखेडकर, पुष्पा मंगळूरकर, स्मिता ढगे आदींची उपस्थिती होती. गेल्या 6 दिवसापासून या जिल्ह्यात पडलेल्या संततधार पावसामुळे अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून आपदग्रस्तांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भाजपाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जिल्ह्यात 9 तालुक्यात व बहुतांश मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळं शेतांमधून मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, विलास बाबर, दत्तराव साबळे, प्रभाकर शिंदे, अतुल निकम, रामदास कोरडे, बालाजी खंदारे, उद्धव काळे, विठ्ठल दुधाटे, अशोक दुधाटे आदींची उपस्थिती होती.
पूर्णा शहरातल्या क्रांतीनगर येथील राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, त्याचबरोबर महिला तालुकाध्यक्ष रचना भालेराव, आशा हटकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी 50 ते 60 कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यामध्ये नवाज पठाण, सय्यद वजीर, सय्यद माजिद, शेख अवेस, सय्यद नूर, सय्यद गौस, शेख रहीम, आतिक पठाण, महमूद खान आदींचा समावेश आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त 20 ऑगस्ट रोजी गंगाखेड इथं अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सर्वप्रथम डॉक्टर दाभोळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपस्थितांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रकाश शिंगाडे, आनंद शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. तर शिंगाडे यांनी काही चमत्काराच्या प्रयोगाचं सादरीकरण देखील केलंय. यावेळी नायब तहसीलदार सुनील कांबळे, प्रकाश शिंगाडे, राजेश समुद्रे, आनंद शिंदे, राहुल गायकवाड, शंकर साबळे, रोहिदास लांडगे, प्रशांत रोडे, कल्याण आळसे, अनंत उजगरे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये मानसशास्त्र विभाग व राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमानं भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न राजीव गांधी यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे तर प्रमुख अतिथी म्हणून इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर नितीन बावळे यांची उपस्थिती होती. तर यावेळी डॉक्टर संतोष नाकाडे व डॉक्टर नवनाथ सिंगापुरे यांची उपस्थिती होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या विस्तार शिक्षण संचालनालय अंतर्गत कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र आणि लक्ष्मी नरसिंह शुगर्स अमडापूर यांच्या संयुक्त विद्यमानं सुधारित ऊस लागवड तंत्रज्ञान या विषयावर एक दिवसीय तांत्रिक कार्यशाळेचं लक्ष्मी नरसिंह शुगर्सच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम 19 ऑगस्ट रोजी कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र परभणी इथं पार पडला. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. तर विशेष अतिथी म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह डॉक्टर राकेश आहिरे, नची जाधव, प्रशांत देशमुख, गजानन गडदे, सुभाष सोलो, तुळशीराम आंबोरे, समर्थक कारेगावकर, नवनाथ कराळे आदींची उपस्थिती होती. येलदरी इथं संत सेना महाराज पुण्यतिथी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाभिक महामंडळ शाखा यांच्या वतीनं संत सेना महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून ही पुण्यतिथी साजरी करण्यात आली. याप्रसंगी भजन व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी भजनी मंडळी व सर्व नाभिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. घरातील खोलीची कडी उघडून आत प्रवेश करत पर्समध्ये ठेवलेले 18 ग्राम वजनाचे सोन्याचं गंठण अज्ञात चोरट्यानं लंपास केलंय. ही घटना परभणी शहरातल्या लोकमान्य नगरामध्ये 12 ऑगस्ट रोजी सकाळी 6:45 ते 7:30 दरम्यान घडली आहे. या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जया नेमाने या महिलेनं याबाबतची तक्रार दिली आहे. परभणी शहरातील रोकड हनुमान मंदिर नवा मोंढा इथं आज संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी रामेश्वर आवरगण, सुरेश काळे, सुदाम समुद्रे, रामभाऊ पवार, रमेश देशमुख, सचिन सोनटक्के, संजय साकोरे, गणेश प्रधान, बाळासाहेब वाघमारे, अण्णा मुथा ढाले आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.